आमदार संजयजी सावकारे यांचे मोठे बंधू प्रमोदजी सावकारे यांना धमकी आली. आमदार साहेबांसारख्या भावाला या ठिकाणी धमकी येते. या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये पंचवीस हत्या झाल्या, पंचवीस हत्या, आणि पंधरा वर्ष यांनी काहीच काम केलेलं नाही. पंचवीस हत्या झाल्यानंतर नैतिकदृष्ट्या भुसावळ शहराची ही संपूर्ण परिस्थिती पाहता आमदार संजय सावकारे नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु ते या ठिकाणी राजीनामा देत नाहीये. गुन्हेगारी निर्मूलन आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे निर्भय मुक्त शहर, निर्भय शहर, दहशतमुक्त शहर, हे शहर झालं पाहिजे म्हणून पाच वर्ष मी आमदार जर झालो, फक्त पाच वर्ष, तर I P S officer आणेल पाच वर्ष भुसावळ शहरामध्ये. जे पंधरा वर्षामध्ये आमदार करू शकले नाही, जे पाच वर्षात आमदार शहरामध्ये करू शकले नाही, ते मी चमत्कार करून दाखवेल, क्रांती करून दाखवेल.